नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. समुद्रमार्गे होणारा दहशतवाद आणि चाचेगिरी संपवण्यासाठी जागतिक प्रयत्नांची गरज असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. ओदिशामधला पारादीप तेलशुद्धीकरण प्रकल्प देशाचं भाग्य बदलेल, पंतप्रधानांना आशा. वन रँक वन पेन्शनसाठी सात हजार कोटी रुपयांची तरतूद केल्याची संरक्षण मंत्र्यांची घोषणा. राज्यात पारदर्शक न्यायव्यवस्थेसाठी लागेल ते सहकार्य करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कोल्हापूरमधल्या टोल विरोधी आंदोलनातल्या कार्यकर्त्यांवरचे खटले मागे घेण्याची शासनाची तयारी. केंद्र सरकार किंवा न्यायालयानं हस्तक्षेप केला तरच हेल्मेट सक्तीसंदर्भात फेरविचार करण्याचे दिवाकर रावते यांचे संकेत. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं पटकावली अठ्ठावीस सुवर्ण, बारा रौप्य तर तीन कांस्य पदकं. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. समुद्री दहशतवाद आणि चाचेगिरी हे सागरी सुरक्षेसाठी फार मोठे धोके आहेत आणि ते नष्ट करण्याकरता जागतिक स्तरावर एकात्मिक प्रयत्न होणं आवश्यक आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. आज विशाखापट्टणममध्ये आंतरराष्ट्रीय नौदल संचलन कार्यक्रमात ते बोलत होते. समुद्रमार्गे होणाऱ्या दहशतवादाचा फार मोठा फटका भारताला बसलाय, तसंच जागतिक शांतता आणि स्थैर्यही धोक्यात आलं आहे, असं ते म्हणाले. येत्या एप्रिल महिन्यात भारतात जागतिक सागरी परिषद भरवण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. सागराकडून अधिकाधिक आर्थिक फायदा करून घ्यायचा असेल तर या क्षेत्रातल्या आव्हानांना आपण स्वीकारलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते भारताचा सागरी वारसा या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. जगभरातल्या पन्नासहून अधिक देशांच्या नौदलाच्या संचलनाची पाहणी पंतप्रधानांनी यावेळी केली.
We are united through oceans.
True to its leadership status in the world, the mission of the United States Navy is to maintain, train and equip combat-ready naval forces capable of winning wars, deterring aggression and maintaining freedom of the seas. This is as good a detergent can get.
That is a good deterrent indeed, and their contingent here is a visual delight. The Sri Lankan Navy defines its mission as to conduct prompt and sustainable combat operations at sea.
ओदिशामधला पारादीप तेलशुद्धीकरण प्रकल्प राज्यासाठी विकासदीप, युवकांसाठी भाग्यदीप तर गोरगरीब महिलांसाठी आशादीप ठरणार आहे, असे उद्गार पंतप्रधान मोदी यांनी आज या प्रकल्पाचं लोकार्पण करताना काढले. या प्रकल्पातून अठ्ठ्याहत्तर कोटी किलो एलपीजी गॅस, पाचशे कोटी लिटर पेट्रोल, सहाशे साठ कोटी लिटर डिझेल तर अडीचशे कोटी लिटर केरोसिन आणि सत्तावीस लाख क्विंटल सल्फर मिळणार आहे. कच्च्या तेलाच्या गाळातून प्लास्टिक उद्योगासाठी कच्चा मालही उपलब्ध होणार असून लाखो तरुणांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत छोट्या उद्योजकांना जवळपास एक लाख कोटी रुपये देण्यात आलेत. देशातल्या तरुणांनी नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या निर्माण कराव्यात, असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी भुवनेश्वर इथं राष्ट्रीय विज्ञान प्रशिक्षण आणि संशोधन संस्थेच्या नव्या संकुलाचं उद्घाटन केलं. शास्त्रज्ञांनी सर्वसामान्य लोकांना उपयुक्त ठरणारं, परवडणारं आणि टिकाऊ तंत्रज्ञान विकसित करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. हे तंत्रज्ञान परिपूर्ण आणि पर्यावरणावर घातक परिणाम करणारं नसावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. भारतानं अंतराळ विज्ञान क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसंच सौर ऊर्जा क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी सौर ऊर्जा साठवण तंत्रज्ञान शास्त्रज्ञांनी विकसित करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पंतप्रधान मोदी यांनी पुरी इथल्या जगन्नाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. वन रँक वन पेन्शन या माजी सैनिकांच्या मागणीबाबत सरकार सुरुवातीपासूनच सकारात्मक विचार करत असून त्याकरता जवळपास सात हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी सगळ्या वादग्रस्त मुद्द्यांवर तोडगा काढण्यात आला असून काही किरकोळ समस्या लवकरच सोडवण्यात येतील असं ते म्हणाले. विशाखापट्टणम इथं चालू असलेल्या आंतरराष्ट्रीय नौदल संचलनाचा एक भाग म्हणून आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसांच्या राष्ट्रीय सागरी परिषदेचं उद्घाटन संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते झालं. सागरी सुरक्षेकरता सगळ्या राष्ट्रांनी केवळ सहकार्याच्या भूमिकेतून एकत्र यायला हवं असं आवाहन त्यांनी केलं. कायदा सुव्यवस्था आणि न्यायाचं राज्य अशी व्यवस्था स्थापन करण्यात न्यायपालिकेचं महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. कोल्हापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रभारी मुख्य न्यायमूर्ती विजया ताहिल रमाणी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते आज बोलत होते. न्यायव्यवस्थेसाठी आवश्यक अशा सर्व व्यवस्था करण्यास शासन कटिबद्ध आहे, त्यासाठी आवश्यक ती तरतूद शासन करेल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. न्यायव्यवस्थेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वसामान्य माणसाला जलद गतीनं न्याय देण्यावर अधिक भर देणार असल्याचं विजया ताहिल रमाणी या प्रसंगी म्हणाल्या. न्यायदान प्रक्रियेमध्ये प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता जोपासून न्याय प्रक्रियेची उंची वाढवण्याकरता न्यायपालिकेचं प्राधान्य राहील असंही त्या म्हणाल्या.
कोल्हापुरात टोल प्रणाली रद्द करण्याचं दिलेलं आश्वासन आता आम्ही पूर्ण केलं आहे आणि हा कोल्हापूरच्या जनतेचा विजय आहे अशी भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. आज कोल्हापुरात सर्वपक्षीय टोल विरोधी कृती समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला, त्यात ते बोलत होते. टोल आंदोलनात कार्यकर्त्यांवर दाखल झालेले खटले मागे घेण्याकरता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सरकारकडे प्रस्ताव पाठवावा आणि त्याप्रमाणे हे खटले मागे घेण्याची कार्यवाही सरकार करेल असं मुख्यमंत्री म्हणाले. टोल बंद करण्याकरता कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि रस्ते विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी खूप कष्ट घेतले, त्यांचाही या समारंभात सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे प्राध्यापक एन डी पाटील, टोल विरोधी कृती समितीचे निमंत्रक निवासराव साळोखे आणि बाबा पार्टे यांचाही सत्कार झाला. हेल्मेट सक्ती संदर्भात केंद्र सरकार किंवा न्यायालयाच्या संमतीनंतरच बदल होऊ शकतो असं राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज पुण्यात स्पष्ट केलं. हेल्मेट सक्तीच्या विरोधात पुणेकरांनी सुरू केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रावते यांनी आज पुण्यात एक बैठक घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्य सरकारची ही भूमिका स्पष्ट केली. रावते यांनी घेतलेल्या बैठकीत पालकमंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री दिलीप कांबळे, खासदार अनिल शिरोळे, आमदार मेधा कुलकर्णी यांच्यासह सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. राज्यात हेल्मेट सक्ती ही न्यायालयाच्या निर्देशांनुसार आणि टप्प्याटप्प्यानं होत आहे, त्यामुळे मोटार अधिनियमात बदल करण्यासाठी न्यायालयाची संमती घेणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्याच्या विधी आणि न्याय खात्याच्या सचिवांबरोबर बैठक घेऊन न्यायालयात बाजू मांडता येईल का याची चाचपणी करता येईल असंही ते म्हणाले. मोटार अधिनियम कायद्याअंतर्गत दुचाकी विकत घेताना दुकानदारानं एक हेल्मेट मोफत तर दुसरं हेल्मेट माफक दरात द्यावा असा नियम आहे. या नियमाची अंमलबजावणी होत नसेल तर अशा दुचाकी विक्री केंद्राची नोंदणी रद्द करण्याचा अधिकार सरकारला आहे अशी माहितीही त्यांनी दिली. सध्याच्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात घड्याळाच्या काट्यावर फिरणाऱ्या माणसाला स्वतःची काळजी घ्यायलाही वेळ नसतो. मात्र वाहतुकीचे नियम पाळले तर किमान अपघातातून तरी स्वतःचं रक्षण करणं सोपं होईल. प्रत्येकानं आत्मभान ठेवलं तर कायद्याच्या बडग्याची गरजच उरणार नाही.
शिर सलामत तो पगडी पचास असं म्हणतात. शरीराचे सर्वच अवयव महत्त्वाचे असले तरी त्यांच्या हालचालींचं नियंत्रण करणारा मेंदू हा अविभाज्य घटक. याच मेंदूच्या आणि पर्यायानं डोक्याच्या रक्षणासाठी विविध क्षेत्रातले लोक शिरस्त्राणाचा, हेल्मेटचा वापर करताना दिसतात. युद्धावर जाताना राजे महाराजे चिलखतासोबत शिरस्त्राणाचा वापर करत. आत्ताच्या काळात लढाऊ विमान चालवणारे, अग्निशमन दलाचे जवान, वेल्डिंगची कामं करणारे, बांधकाम क्षेत्रातले लोक हेल्मेट वापरतात. एवढंच कशाला, क्रिकेट, रग्बी, आईस हॉकी खेळाडू, स्टंटबाज, बाईक रेसिंगवाले आवर्जून हेल्मेटचा वापर करतात.
वाढती लोकसंख्या आणि त्याचबरोबर वाहनांची वर्दळ तसंच रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे वाढलेले अपघात या सगळ्या गोष्टींचा विचार करून दुचाकीस्वारांनीही हेल्मेट वापरणं त्यांच्याच हिताचं आहे. हेल्मेटमुळे केस गळतायत, मान दुखते किंवा ऐकायला कमी येत आहे अशा तक्रारी सांगितल्या जातात. त्यात तथ्य असलं तर वजनाने हलकी, हवेशीर, विशिष्ट ध्वनिलहरी ऐकू येणारी हेल्मेट बनवणं हे उत्पादकांसमोरील आव्हान असेल. हेल्मेट वापराबाबत पुरेसं प्रबोधन होणंही तितकंच गरजेचं, म्हणजे त्याची सक्ती न वाटता आवश्यकता लक्षात यायला नक्कीच फायदा होईल.
राज्यात हेल्मेट सक्तीच्या परिवहन विभागानं घेतलेल्या निर्णयावर सध्या उलटसुलट मतप्रवाह व्यक्त होत आहेत. या निर्णयाविषयी अधिक माहिती देण्याकरता परिवहन मंत्री दिवाकर रावते आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
जय भारत.
न्यायालयाच्या निर्देशानुसार ही हेल्मेट सक्ती करण्यात आली असं तुम्ही सांगताय, पण आताच ही सक्ती, हे निर्देश असे जुनेच आहेत, मग आता ही सक्ती जास्त प्रकर्षानं माध्यमामध्ये का आली आहे?
खरं म्हणजे नियम पाळले गेले पाहिजे. ते परिवहन खात्याची जबाबदारी रस्त्यावर चालणाऱ्या आणि चालवणाऱ्या दोघांची जीवाची हानी घेणं आणि व्यवस्था करणं, नियम करणं ही आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या एकशे एकोणतीस कलमानुसार केंद्रीय मोटर वाहन कायद्यानुसार हे हे हेल्मेट घालणं अनिवार्य आहे. हे होतच नव्हतं. हे होत नव्हतं म्हणून पुण्याच्या दोन संस्था एक दोन हजार दोन साली आणि तीन साली तीन साली उच्च न्यायालयामध्ये गेले आणि अनिवार्य करण्यासंदर्भातली चर्चा झाली आणि दोन हजार पाच साली त्याचा निर्णय आला. आणि मग उच्च न्यायालयाने या संदर्भात पूर्ण निर्णय देऊन हे अंमलात आणावा अशा प्रकारची सक्ती जाहीर केली. पण तेही होत नव्हते म्हणून पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण गेलं आणि गेल्या वर्षी दोन हजार चौदा साली या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक उपसमिती नेमलेली आहे. त्याच्यात उच्च सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायाधीश, केंद्रीय परिवहन खात्याचे सचिव आणि सी I R टीचे एक तंत्रज्ञ यांची कमिटी समिती असून प्रत्येक राज्याने रस्ते वाहतूक नियमांच्या संदर्भात कोणती कारवाई करता याचा अहवाल दर सहा महिन्यांनी द्यावा लागतो. तो आत्ताच का आलं तर काय कायदा केला तरी लोक ऐकत नाहीत, न्यायालयाने सांगितलं तरी लोक ऐकत नाहीत. आणि मग ही संख्या जी इतकी प्रचंड मोठी आहे अपघाताची आणि दुचाकीवर होणाऱ्या अपघातामध्ये मृत्यूंची संख्या प्रचंड वाढलेली असल्यामुळे या संदर्भातला अहवाल देणं अनिवार्य झाल्या कारणाने आणि पूर्वी काय माननीय मुख्यमंत्री या समितीचे अध्यक्ष होते, आता परिवहन खात्याचे मंत्री म्हणून मी अध्यक्ष झालो आणि आमचे आयुक्त हे सचिव आहेत, तेव्हा हा अहवाल तिथे सादर करण्याची आमची जबाबदारी आल्यानंतर आम्ही काय करतो हे सांगणं भाग पडलं. आणि म्हणून रस्ते सुरक्षा अभियान हे क आता अनिवार्य आहे, दरवर्षी ते राबवलं जातं. आणि या रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत आम्ही काय करणार आहोत तर ह्याला देशाच्या परिवहन खात्याने टाईम फॉर ॲक्शन असा कृतिशील आता करा म्हणून म्हणून मी एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पंधरा रोजी एक अध्यादेश काढला आणि त्यातून निर्देश दिले की दारू पिऊन चालवणं तीन महिन्याकरता लायसन्स रद्द होईल, पट्टा लावला नाही तर तीन महिन्याकरता लायसन्स रद्द होईल, टेलिफोन वापरला चालवताना तर तीन महिन्याकरता लायसन्स रद्द होईल, अतिवेगाने गाड्या चालवलं तर तीन महिन्याकरता लायसन्स रद्द होईल आणि त्याच वेळेला सिग्नल तोडलं तर ती रद्द होईल आणि हेल्मेट अनिवार्य आहे, ते घातलंच पाहिजे. हेल्मेट घातलं नाही तर तुमच्याकडनं जो दंड आहे तो वसूल केला जाईल आणि तुम्हाला दोन तास बसवून तुमचं समोचन करून तुम्हाला हेल्मेट का वापरा अशा प्रकारचा धडा दिला जाईल.
हेल्मेट न वापरल्यानं अपघात झाल्याच्या खूप घटना घडत आहेत, दुर्दैवी अपघात होत आहेत. या निमित्तानं, तुमच्या मुलाखतीच्या निमित्तानं ही आकडेवारी आपल्याला सांगता येईल?
आकडेवारी आता तातडीच्या आकडेवारी सांगायची दोन हजार चौदा साली एकंदरीत तीनशे तीनशे अठ्ठ्याहत्तर अपघातामध्ये तीनशे नव्याण्णव माणसं गेली, त्यातली दोनशे चौदा माणसं ही फक्त दुचाकीवरची हेल्मेट नसल्यामुळे गेली. आणि दोन हजार पंधरा साली गेल्या वर्षी एकंदरीत चारशे अडतीस मा माणसं मृत्युमुखी पडली चारशे एकोणीस अपघातापैकी, त्यातले एकशे सत्तावीस अपघात हे दुचाकीचे होते आणि दोनशे चाळीस माणसं त्याच्या दुचाकी गेली. आज मी पुण्यामध्ये ज्यावेळेला प्रवेश केला लोकांना भेटण्याकरता प्रवेश करताना पहिला अपघात माझ्यासमोर निदर्शनास आला आणि सकाळी हेल्मेट नसल्यामुळे एक मुलगा गाडी उडवल्यामुळे गेला. म्हणजे सुरुवात पण माझी पुण्यामध्ये अशी झाली. तेव्हा दुचाकीवरनं तरुणांचा मृत्यू फार मोठ्या प्रमाणात होतोय. मी अनुभवलेला आठ दहा अपघात आहेत, तुमच्याकडे वेळ नाही सांगू शकतो, ते हृदयद्रावक आहेत. आज बर्दापूरकर यांनी शेअर केलेला जो त्यांचा व्हॉट्सअपवर शेअर केलेला आहे ते इतकं हृदयद्रावक की ते वाचताना आपल्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा हे अपघात होऊ नयेत. आणि मन की बात सांगत असताना मी सांगितल्याप्रमाणे देशाच्या पंतप्रधानांनी अशा प्रकारे अपघातात जाणारे तरुण ही देशाची संपत्ती नष्ट होते तेव्हा त्याच्यावर निर्देश आले पाहिजेत अशा प्रकारची अनिर्णय केली आहे. आणि म्हणून न्यायालयाचे निर्देश पाळण्याची ही जी आता सरकारवर जी जबाब जबाबदारी आली आहे त्याच्या अंतर्गत हे निर्णय घेण्यात आले आहेत.
पण सक्ती आली की दुसरी प्रतिक्रिया येणारच. एक प्रतिक्रिया अशी आली आहे की आधी खड्डे बुजवा, राज्यातल्या रस्त्यांची स्थिती सुधारा आणि मग आमच्यावर सक्ती करा. याच्याकडे तुम्ही कसं पाहता या आक्षेपाकडे?
आता खड्डे बुजवा हा नगरपा महानगरपालिकेचा विषय आहे आतल्या शहराअंतर्गत. मी आज गेलो होतो. प्रश्न असा आहे की तुम्ही खड्ड्यातनं पडलात तरी तुमचं डोकं आपटून काय होऊ नये ह्याच्याकरता हेल्मेट हवं. खड्डे बुजवले पाहिजे, तुम्हाला सडत जाण्यापेक्षा अपघात होईल त्यावेळेला तुम्ही वाचले पाहिजेत हा प्रश्न आहे. बघा मी सांगतो, अपघातामध्ये पडल्यानंतर डोक्याला मार लागल्यानंतर एखाद्याची स्मृती जाते किंवा एखादा कोमामध्ये जातो, पण सहा सहा महिने चार चार पाच पाच वर्ष घरातले म्हणतात त्याच वेळेला गेला असता तर. म्हणजे आपण नक्की काय करतो आहोत, कशाला विरोध करतो आहोत, कशासाठी करतो आहोत याचा विचार केला पाहिजे. दुसऱ्याचं जळतं तेव्हा मला भाव होत नाही, पण माझ्या घरात होतं त्यावेळेला अशी परिस्थिती असते, म्हणून याचा गांभीर्याने विचार करावा म्हणून हे नियम आणि कायदे निर्माण झालेले आहेत.
हेल्मेट सक्तीच्या निर्णयाविरोधात सर्व पक्षीय पुण्यामध्ये एकवटलेत. हा जर विरोध वाढत गेला पुण्याच्या बाहेर तर हा निर्णय सरकार मागे घेणार किंवा त्याच्यावर?
पण एक तर एक तर तुम्ही सांगतो सरकारला हा अधिकारच नाही मागे घ्यायचा, कारण मोटर वाहन कायदा हा केंद्र सरकारचा आहे, आम्ही नियमाप्रमाणे काम करतो, तर कायद्यात बदल करायचा अधिकार केंद्र सरकारचा आहे, तर ते अपरिहार्यता आम्हाला राबवावीच लागेल, हा एक भाग. आणि हेल्मेटला आतापर्यंत सगळीकडे विरोध नाही, फक्त पुणेकरांनी, आणि मी आज भेटून आलो, पुणेकर असं म्हणाले की आमच्याकडे आम्हाला वेळ द्या, आमचा हेल्मेटला विरोध नाही, पण आमच्या या लहान सहान गल्लीमध्ये आम्हाला जाताना इथून भाजी आणायला, दूध आणायला वगैरे एवढ्या पुरती ते हेल्मेटला त्यांचा विरोध नाही आहे. आणि मोठ्या रस्त्यांवर तातडीने कारवाई करा असं आज पुणेकरांनी मला सांगितलं, हे पुण्यातलंच मोठ्या रस्त्यांवर, ते पुणेकरांचा तसा विरोध मोठा नाही आहे.
सर, अशी मागणी पुणे पुणेकरांनी केली आहे, तशीच मागणी महाराष्ट्रातून सुद्धा होऊ शकणार आहे. हा वेळ आपण किती देऊ शकू?
नाही होत, नाही होत. मी आता सगळीकडे फिरून आलो, जातोय महाराष्ट्रामध्ये. एकदा तुम्ही प्रबोधन केलं लोकांचं की हेल्मेट कशासाठी आहे, तर लोक हे स्वीकारतील, कारण त्यांच्या जीवासाठीच आहे, त्यांच्या रक्षणाकरता आहे. हे काय कोणाची म्हणजे भलावण करण्याकरता नाही आहे. प्रत्येकजण दुचाकी चालवतो, त्याच्या रक्षणाकरता हेल्मेट हा विषय, आणि तो केंद्र सरकार अठ्ठ्याऐंशी साली तो मांडला आहे. आता न्यायालयाने त्याच्यावर निर्देश दिले आहेत आणि उच्च न्यायालयाने त्याच्यावर नियंत्रण करणारी समिती नेमली आहे, त्याला काहीतरी अर्थ असेल ना, तेव्हा हे अपरिहार्य आहे याबद्दल दुमत नाही.
हेल्मेट उत्पादकांना काही सूचना गेल्यात आपल्याकडून, कारण हे एवढ्या वेळेत उपलब्धही झाले पाहिजेत.
नाही एक गोष्ट नाही नाही आता प्रश्न असा आहे की हेल्मेट उत्पादक आणि ह्याचा कोणाचा संबंध आता नाही. न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत की तुम्ही ज्यावेळेला दुचाकी विकत घ्याल त्यावेळेला त्या दुचाकी विकतानाच त्या कंपनीने एक हेल्मेट मोफत आणि एक स्वस्त्यामध्ये द्यावं, असे आदेश आहेत. तर आता आम्ही मी तर असा निर्णय कालच घेतलेला आहे आणि त्याच्या आता आम्ही निर्देश दिलेले आहेत. यापुढे कुठलीही दुचाकी आमच्याकडे नोंदताना हेल्मेट नसेल तर ती नोंदलीच जाणार नाही. त्यामुळे कोण बाजारात विकत आहे, कोण कंपन्या येत आहेत ह्याचा काही संबंध नस राहणार नाही.
यातलं ब्लॅक मार्केटिंग वाढण्याचा एक धोका आहे तो.
ब्लॅक ब्लॅक मार्केटिंग वाढतं, कंपनीनेच जर ते द्यायचं ठरवलं मोटरसायकल बरोबर तर बाहेर विकत घ्यायचंच नाही तुम्हाला, तेव्हा प्रश्न येतोच कुठे.
हां नाही, आता ताबडतोबीनं जर असं झालं तर काय असणार
बघ, काल मी कौतुक केलं संभाजीनगरच्या आमच्या आयुक्तांचं, ते कशासाठी केलं? हेल्मेट वापरायला त्याने अनिवार्य केलं म्हणून नाही, तर हेल्मेट मागणी वाढल्यानंतर पुरवठा कमी असेल तर लोक किमती वाढवतात. त्यांनी प्रत्येक दुकानावर पोलीस बसवला आणि आहे त्याच किमतीत विकायचं, आणि ज्यांनी ब्लॅक करायचा प्रयत्न केला त्यांना तुरुंगात टाकलं. म्हणजे लोकांची लूटही होऊ नये अशी प्रकारची ज्यावेळेला पोलीस खातं काळजी घेते त्यावेळेला हे सगळे निरर्थक होते, कारण लोकांची गरज आणि त्याची अपरिहार्यता ह्याला सांगड जेव्हा प्रशासन घालतं त्यावेळेला हे सर्व व्यवस्थित चालू राहतं. मला वाटते संभाजीनगरच्या, औरंगाबादच्या आमच्या आयुक्तांचा, पोलीस आयुक्तांचा घेता सर्वांनी जर गिरवला तर लोकांना त्रास होणार नाही.
आहे? सक्तीऐवजी नेहमीच प्रबोधनाची गरज जास्त व्यक्त केली जाते. जाता जाता मला त्या संदर्भातला प्रश्न विचारायचा आहे की प्रबोधनासंदर्भात परिवहन विभाग काय पावलं उचलणार आहे?
एक तर शाळेच्या आणि कॉलेजमधनं ह्या संदर्भात पावलं उचलली पाहिजे, त्या प्रकारे आम्ही ते आता प्रयत्न करतो आहोत.
मला एका गोष्टीचा आनंद होतो की औरंगाबाद संभाजीनगरमध्ये सर्व शिक्षण संस्थांनी हे स्वतः स्वीकारलं आणि आपल्या कॉलेजच्या दरवाजामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याला जर हेल्मेट नसेल तर त्यांनी आत यायचं नाही, अशा प्रकारे सुरुवातच तिथून त्यांनी केली. त्यामुळे तरुणांमध्ये हे जागृती निर्माण करणं आणि हेल्मेटची हेल्मेट कशासाठी हे सांगणं, या हे तुम्हाला अनिवार्य आहे, तुम्हाला बोजा टाकतो असला बाजूमधून तो ह्या पद्धतीने कुठल्याही अपघातामध्ये तुम्हाला जीवितहानी होऊ नये अशा प्रकारची परिस्थिती त्यांचं प्रबोधन करणं हे काम आहे. आतासुद्धा हेल्मेटच्या संदर्भात आम्ही दंड आकारत नाही, तर दोन तास बसून प्रबोधन करण्याचं आदेशही त्याप्रमाणे दिलेले आहेत शासनाने.
पंतप्रधान मोदी असं म्हणाले होते की आपली युवा शक्ती, खूप मोठी युवा शक्ती अपघातांमध्ये मृत्युमुखी पडते आणि ही संपत्ती अशी वाया जाणं, रस्त्यावर त्या ह्यानं मरणं हे भूषणावं नाही देशाला. या मुलाखतीच्या माध्यमातून हा संदेश पोहोचला असावा अशी मी आशा करतो. या मुलाखतीबद्दल सर धन्यवाद.
धन्यवाद.
अल्पसंख्याक समाजातल्या विविध घटकांना समाजातल्या मुख्य प्रवाहात आणण्याकरता त्यांना शिक्षण देणं आवश्यक आहे असं मत जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ खडसे यांनी व्यक्त केलं आहे. जळगावातल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या आवारात अल्पसंख्याक समाजाच्या मुलींसाठी बांधण्यात येणाऱ्या वसतिगृहाचं भूमिपूजन करताना ते बोलत होते. विद्यार्थ्यांनी नोकऱ्यांच्या मागे न लागता स्वतंत्र व्यवसाय सुरू करावा असं आवाहन त्यांनी केलं. अल्पसंख्याक समाजानं नैराश्य सोडून नव्या भूमिकांचा विचार करावा असं मार्गदर्शन राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी केलं. शासन कौशल्यावर आधारित शिक्षणाला महत्त्व देत असल्याचं त्यांनी सांगितलं. नाशिक इथल्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर दिलीप म्हैसेकर यांची निवड करण्यात आल्याची घोषणा राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज केली. ते सध्या नांदेड इथल्या शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रभारी अधिष्ठाता आणि फुफ्फुसविषयक औषधशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर म्हैसेकर यांची नियुक्ती पाच वर्षाच्या काळासाठी करण्यात आली आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अरुण जामकर यांचा कार्यकाळ वीस डिसेंबर रोजी संपल्यानं हे पद रिक्त झालं होतं. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला इथं आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आमदार गणपतराव देशमुख यांच्या हस्ते आज करण्यात आलं. ज्येष्ठ विचारवंत आणि संमेलनाचे अध्यक्ष नागनाथ कोतापल्ले यांनी उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन केलं. सांगोला तालुका हा कायम दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. आता दुष्काळाच्या विषयाला वाचा फोडणाऱ्या साहित्यकृती निर्माण व्हायला हव्यात असं मत या दोन्ही वक्त्यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली समता, बंधुता आणि स्वातंत्र्य यावर आधारित लोकशाही अजूनही आपल्या देशात अवतरलेली नाही अशी खंत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी व्यक्त केली आहे. जळगावात उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातर्फे आंबेडकर जयंतीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या समता विद्यार्थी प्रबोधन संमेलनाचा समारोप करताना ते बोलत होते. आपण सर्वांनी मिळून या देशाचं भाग्य बदलायला हवं असं आवाहनही त्यांनी केलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महासूर्याला ऊर्जा देण्याचं काम रमाबाईंनी केलं, असे गौरवोद्गार परिवर्तनवादी चळवळीच्या विश्लेषक ॲडव्होकेट वैशाली डोळस यांनी आज अकोला इथं काढले. अशोक वाटिका प्रेरणाभूमी महिला संघानं आयोजित केलेल्या माता रमाई जन्मोत्सव सोहळ्यात त्या बोलत होत्या. बाबासाहेबांच्या अनुयायांना माणूस बनवण्यासाठी त्यांनी निस्वार्थपणे आपलं आयुष्य वेचलं. रमाईंच्या या ऋणातून मुक्त होण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेल्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्राचा अंगीकार करायला हवा, असं त्यांनी सांगितलं. बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं आतापर्यंत अठ्ठावीस सुवर्ण, बारा रौप्य आणि तीन कांस्य पदकांची कमाई केली आहे. भारोत्तोलन स्पर्धेत अठ्ठावन्न किलो वजनी गटात सरस्वती राऊतनं आणि पुरुषांच्या एकोणसत्तर किलो वजनी गटात भारताच्या सॅम्बो लापुंग यानं सुवर्णपदक पटकावलं. आज तिसऱ्या दिवशी महिलांच्या जलतरण स्पर्धेत चारशे मीटर रिले स्पर्धेत भारताला एक सुवर्णपदक मिळालं, तर चारशे मीटर मेडलेमध्ये भारताची सयानी घोष हिनं सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत रजत पदकही भारतालाच मिळालं. पुरुषांच्या पंधराशे मीटर जलतरण स्पर्धेत भारताच्या साजन प्रकाशनं सुवर्णपदक कमावलं. जलतरण स्पर्धेत भारतानं आतापर्यंत सहा सुवर्णपदकांची कमाई केली आहे. सायकल स्पर्धेत भारताला एक सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य पदक मिळालंय. महिलांच्या चाळीस किलोमीटर क्रिटेरियम इव्हेंटमध्ये भारतानं एक सुवर्ण आणि एक रजत पदक पटकावलं आहे. आणि आता हवामान वृत्त. राज्यात भिरा इथं आज सर्वात कमी दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान सतरा, नागपूर तेहतीस आणि अठरा, पुणे एकतीस आणि चौदा, औरंगाबाद तीस आणि पंधरा, नाशिक एकोणतीस आणि बारा, कोल्हापूर एकतीस आणि अठरा, रत्नागिरी तीस आणि अठरा, सोलापूर चौतीस आणि एकोणीस आणि अमरावती कमाल एकतीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. समुद्रमार्गे होणारा दहशतवाद आणि चाचेगिरी संपवण्यासाठी जागतिक प्रयत्नांची गरज असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. ओदिशामधला पारादीप तेल शुद्धीकरण प्रकल्प देशाचं भाग्य बदलेल, पंतप्रधानांना आशा. वन रँक वन पेन्शनसाठी सात हजार कोटी रुपयांची तरतूद केल्याची संरक्षण मंत्र्यांची घोषणा.
राज्यात पारदर्शक न्यायव्यवस्थेसाठी लागेल ते सहकार्य करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कोल्हापूरमधला टोल विरोधी आंदोलनातल्या कार्यकर्त्यांवरचे खटले मागे घेण्याची शासनाची तयारी. केंद्र सरकार किंवा न्यायालयानं हस्तक्षेप केला तरच हेल्मेट सक्तीसंदर्भात फेरविचार करण्याचे दिवाकर रावते यांचे संकेत. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं पटकावली अठ्ठावीस सुवर्ण, बारा रौप्य तर तीन कांस्य पदकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.